नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलं आहे की आपण जर सिद्ध पुरुषांच्या सहवासात राहिलो तर आपल्याला काय काय अनुभव येतात. म्हणजे जर एखादा वाईट प्रसंग आपल्यावर येणार असेल त्याची झुळूक आपल्याला खूप कमी जाणवते. म्हणजे आपण जे काही आपल्या देवतेची पूजा केलेली असते, उपासना केलेली असते, नामस्मरण केलेले असते, आपल्याला वाटतं की देव आपल्याला साथ देत नाही, माझ्याच वाटेला एवढं दुःख का? पण ते दुःख पेलण्याची जी शक्ती आहे ती जर आपले ते इष्टदैवत असेल, स्वामी महाराज असतील, ते देत असतील तर ती शक्तीसुद्धा आपल्या उपासनेमुळे आपल्याला मिळत असते, पण ती आपल्याला त्याची जाणीव होत नाही. मग असंच मी तुम्हाला सिद्ध पुरुषांच्या सहवासात राहिल्याने आपल्यामध्ये काय बदल होतात किंवा आपल्या जीवनात जे येणारे दुःख आहे, संकट आहे ते किती प्रमाणात आपल्याला झेलता येईल त्याची शक्ती आपल्याला ते आपले परमेश्वर देत असतात. म्हणून आपण सिद्ध पुरुषांच्या सहवासात राहिले पाहिजे. मग सत्य जे हे असतं, सत्य म्हणजे खरं, बरोबर किंवा जे काही खऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्या कल्पनेपेक्षाही खूप विस्मयकारक असतात. इष्टदेवतेची जर आपण उपासना केली, सेवा केली तर तो जो उपासक असतो त्याची मनोकामना ही पूर्ण होत असते. मग आपले इष्टदैवत कोण? तर भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. मग प्रत्येकाचे इष्टदैवत वेगळे असतात. कोणाचा भगवान कृष्ण, कोणाचा श्रीराम, कोणाचा गणपती बाप्पा, हनुमान, परत देव कोणत्याही देवी, असं साईबाबा, दत्तगुरू असे प्रत्येकाचे इष्टदैवत हे वेगळे असतात. मग त्या त्या देवतेची जर त्या उपासकाने सेवा केली, उपासना केली तर त्याचे जे काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होतातच. मग ज्या गोष्टी इष्टदेवतांकडून आपल्याला म्हणजे इष्टदेवतांकडून ते पूर्ण करणे शक्य नसते तेव्हा अशा वेळी तो जो उपासक आहे त्या उपासकाला इष्टदैवत हे काहीतरी दृष्टांत देत असतात. म्हणजे एखाद्या उपासकाने आपल्या इष्टदैवताची खूप सेवा केली, उपासना केली काहीतरी मनोकामना पूर्ण होण्यासाठी, पण त्या इष्टदैवताला ती जी मनोकामना आहे ती जर पूर्ण करणं शक्य नसेल तर काहीतरी दृष्टांत आपल्या जीवनात देत असतात आपले इष्टदैवत. मग अशा या दृष्टांतांना आपण ओळखले पाहिजे. नुसतं आपण सेवा करतो म्हणून आपल्याला देव काही साथ देत नाही असं म्हणायचं नाही. काहीतरी आपले इष्टदैवत, आपले परब्रह्म स्वामी महाराज आपल्याला दृष्टांत देत असतात. ते जर ज्याने ओळखलं त्याला स्वामींचा अनुभव आला आणि स्वामी महाराज आहेत आपल्या पाठीशी याचा सुद्धा अनुभव येतो. मग त्या त्या इष्टदेवतेने जर तसा दृष्टांत दिला तर अशा वेळी त्या उपासकाला तो दृष्टांत ओळखता आला पाहिजे. मग आध्यात्मिक जो इतिहास आहे त्या इतिहासाचे जर आपण अवलोकन केले, म्हणजे जी काही आध्यात्मिक मार्गाची जी पुस्तकं आहेत, लोकांचे अनुभव आहेत, त्याचं जर आपण अवलोकन केले तर असे कितीतरी अनुभव आपल्याला वाचायला मिळतील, ऐकायला मिळतील. मग अशा या रोमांचकारी ज्या घटना असतात त्या आपण जर वाचल्या, अनुभवल्या, स्वामींच्या जे सेवेकरी आहेत त्यांच्याकडून ऐकून घेतल्या, त्यांचे अनुभव ऐकून घेतले तर नक्कीच जी काही ही ईश्वर शक्ती आहे, ईश्वरी शक्ती, ती तिचं जे काम आहे ती काटेकोरपणे किती छान चालू आहे याची जाणीव आपल्याला नक्कीच येईल किंवा ही जाणीव आपल्यामध्ये निर्माण होईल. म्हणून हे जे काही ईश्वरी जे काही काम आहे ते किती काटेकोर पद्धतीने चालू आहे त्याचा जर अनुभव आपल्याला घ्यायचा असेल तर आपले जे सेवेकरी आहेत, आपले स्वामींचे जे मठ आहेत, मंदिरं आहेत, दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांची केंद्र आहेत, यामध्ये जाऊन आध्यात्मिक पुस्तकांचं जास्तीत जास्त वाचन करून त्या लोकांचे अनुभव ऐकून आणि त्या अनुभवाने जर आपण तशी सेवा केली, मनापासून सेवा केली तर मग नक्कीच आपले स्वामी समर्थ महाराज आपले इष्टदैवत आहेत, त्यांच्याकडून आपल्याला दृष्टांत हा मिळेलच. मला एक दृष्टांत मिळालेला आहे, तो म्हणजे स्वामी महाराज साक्षात एका बालरूपामध्ये माझ्या आईकडे जेव्हा आम्ही गुरुचरित्र पारायण करत होतो तेव्हा शेवटच्या दिवशी गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा जो मंत्र आहे हा चालू झाल्यापासून तर तस्मै श्री गुरुवे नमः पर्यंत स्वामी महाराज तेवढा वेळ 2 ते 3 सेकंद माझ्या आईच्या म्हणजे माझ्या माहेरी स्वामी महाराज आले होते. तसेच दुसरा दृष्टांत काय होता की एका वर्षी माझ्या काकू आणि आम्ही गुरुचरित्र पारायण लावले होते. ते गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचं झाल्यानंतर आम्ही पोथीला, महाराजांना, दत्त महाराजांना, कुलदेवीला नैवेद्य दिला आणि 10:30च्या आरतीला केंद्रात जायचे होते. पण घरीच आम्हाला 10 वाजून 20 ते 25 मिनटं झाली. मग 5 मिनिटाच्या अंतरावर आम्ही कसे पोहोचू हेच आमच्या डोक्यात चालू होते आणि स्वामी महाराजांचं तर नाव आमच्या मुखामध्ये होतेच. मग माझ्या काकूंनी आणि आम्ही सर्वांनी केंद्राकडे जायचे ठरवले. अर्ध्या रस्त्यामध्ये रिक्षा करू असाही विषय चालू होता. मग एक रिक्षा दिसली, त्यामध्ये काहीतरी सामान ठेवत होते. आम्हाला वाटले हा सामान ठेवत आहे म्हणजे ही रिक्षा काही आपल्याला भेटणार नाही, पण तरीसुद्धा आपण विचारून बघावं. तर काय, स्वामींच्या सेवा केंद्रामध्येच, दिंडोरी प्रणित स्वामींच्या सेवा केंद्रामध्येच ती रिक्षा जात होती आणि नारळ 2 ते 3 पोते भरून ठेवत होते ते रिक्षावाले. मग आम्हाला इतका आनंद झाला, 5 मिनटं बाकी असताना सुद्धा आम्ही त्या केंद्रामध्ये आरतीच्या टायमाला पोहोचलो. असे हे मला आणि माझ्या फॅमिलीला असं दोनदा दृष्टांत स्वामी आपले इष्टदैवत स्वामी महाराजांनी दिले आहेत. मग तो जो काही आपल्याला दृष्टांत आहे, अनुभव आहे, तो जर ओळखता आला तर नक्कीच आपल्याला तो म्हणजे जे अनुभव असतात ते पावलं न पावलं आपल्याला मिळत असतात. म्हणून आपण एखाद्या सिद्ध पुरुषांच्या सहवासात नक्कीच राहिले पाहिजे. माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.